वीर धरणातील विसर्गाबाबत महत्त्वाची सूचना. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी प्राप्त माहितीनुसार वीर धरणाची पाणी पातळी पाचशे एकोणऐंशी पूर्णांक एकसष्ट मीटर झाली असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तसेच दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास वीर धरणाच्या वरील भागातील नीरा देवघर धरण पंच्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के, भाटघर धरण शंभर टक्के तर गुंजवणी धरण नव्वद टक्के भरले असल्याने व या सर्व धरणातून विसर्ग पुन्हा वाढल्याने वीर धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून तीन वाजता वीर धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेल्या पंचेचाळीस हजार सातशे एकाहत्तर क्युसेक्स एवढा विसर्ग वाढवून तो आता त्रेपन्न हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेक्स करण्यात आला आहे. पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. याद्वारे विनंती करण्यात येते की नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणतीही अनुसूचित घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधिताची राहील याची नोंद घ्यावी, असा इशारा कार्यकारी अभियंता, नीरा उजवा कालवा विभाग, फलटण, जिल्हा सातारा यांनी दिली आहे. Bureau report, Janadesh.